क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर राजाधिराज योगीराज श्रीमंत योगी श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की, स्वराज्य रक्षक संभाजी महाराज की जय. जिजाऊ जय जिजाऊ. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या भूमीत मला शिवरायांविषयी बोलण्याची संधी दिली त्याबद्दल सर्वांचे आभार. महाराष्ट्राचे आदिदैवत, भूपती, नृपती, पृथ्वीपती, परमप्रतापी, प्रबल्भ बुद्धिमान, विज्ञाननिष्ठ, जनविख्यात, विश्ववंदनीय राजाधिराज योगीराज श्रीमंत योगी छत्रपती शिवाजी महाराजांनी या जिजाऊच्या लेकीचा मानाचा मुजरा, मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. छत्रपती शिवाजी महाराज की शब्द कानावर पडताच आपोआप मुखातून जय बाहेर पडतो. रक्त सळसळते, छाती अभिमानाने फुगते, अंगावर सरकन काटा येतो. अशा मराठमोळ्या मित्र आणि मैत्रिणींनो, मी दिव्या प्रमोद सरोदे अशा एका महापुरुषाची गाथा उलगडणार आहे. त्याचा मला, तुम्हालाच नाही तर संपूर्ण जगाला अभिमान आहे. विजेसारखी तलवार चालून गेला आणि निधड्या छातीने हिंदुस्थान हलवून गेला. विजेसारखी तलवार चालून गेला, निधड्या छातीने हिंदुस्थान हलवून गेला. अरे वाघनखांनी अफजल खानाचा कोतळा फाडून गेला. स्वर्गात गेल्यावर ज्याला तेहतीस कोटी देवांनी झुकून मुजरा केला, असा मर्द मराठा शिवबा होऊन गेला. असा मर्द मराठा शिवबा होऊन गेला. आज या मातीत जन्म घेतलेल्या मुलालाही सांगावे लागत नाही की छत्रपती शिवाजी महाराज कोण होते, कारण जन्मताच इथली माती त्यांच्या मनामध्ये शिवरायांचे नाव कोरून जाते. शिवछत्रपती हे नाव भारतातच नव्हे तर संपूर्ण जगाच्या कानाकोपऱ्यापर्यंत सर्वत्र पसरलेले आहे. कोण होते ते शिवाजी? असे कोणते काम त्यांनी केले की आज साडेतीनशे वर्ष उलटूनही सगळीकडे त्यांच्या नावाचा जय जयकार होतो. इथल्या लोकांना तर सोडाच, इथल्या लोकांना तर सोडाच, पण इथल्या दऱ्याखोऱ्यांना जरी विचारले की शिवाजी महाराज कोण होते तर ते सांगतील, रुद्राचा अवतार तो वाघाचा ठसा होता, रुद्राचा अवतार तो वाघाचा ठसा होता. विचारता सह्याद्रीला आणि विचारता सागरी लहरींना, माझा शिवबा कसा होता, माझा शिवबा कसा होता. खरं तर छत्रपती शिवाजी हे नाव नावच असं आहे की त्यांच्या नावाचे प्रत्येक अक्षर त्यांच्या कार्याची महती सांगणारे व प्रेरणा देणारे आहे. छ छत्तीस हत्तीचे बळ असणारे, त्रस्त मोगलांना करणारे, प परत न फिरणारे, ती तिन्ही जगात गाजणारे, शी शिस्तप्रिय वा वाणिज्य तेज, जी जिजाऊचे पुत्र महाराष्ट्राची म महाराष्ट्राची शान, हा हार न मानणारे, रा राज्याची हितचिंतक, ज जनतेचा राजा म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज, म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. कोणी एकेकाळी आम्ही जनावर कोणी एकेकाळी आम्ही जनावरांसारखं जीवन जगत होतो. आमचा आमच्या अन्नधान्यावर तर सोडाच, आमच्या देहावर देखील अधिकार उरला नव्हता. जनावरी माणसं तर दूरच, पण इथल्या मंदिरातला देव देखील सुरक्षित राहिला नव्हता. याच दरम्यान सिंदखेडचे राजे लखुजी जाधव यांची कन्या, कन्या म्हणजे साक्षात दुर्गा भवानी रणचंडी जशी जिजाऊ यांचा विवाह तोडीस तोड निजामशाहीचे थोर सरदार मालोजी राजे भोसले यांचे सुपुत्र शहाजी राजे भोसले यांच्याशी झाला. त्यावेळी महाराष्ट्रात पाच सुलतानी सत्ता राज्य करीत होत्या. त्यांच्या आपसात लढाया व्हायच्या. यात महाराष्ट्राचे खूप मोठे नुकसान व्हायचे. मराठा सैनिक नाहक होऊन मारले जायचे. या परिस्थितीत महाराष्ट्राच्या भूमीला हवा होता एक झंकार, धगमगता पेटता अंगार. अखेर ती वेळ आली, अखेर ती वेळ आली आणि सह्याद्रीची गर्जना झाली. एकोणावीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी जिजाऊची पुण्याई आली फळाला. जनतेचा पोशिंदा राजा शिवबा जन्मला. अरे माझा राजा जन्मला, माझा शिवबा जन्मला. दीनदलितांचा कैवारी जन्मला, दुष्टांचा सहारी जन्मला. अरे माझा राजा जन्मला, माझा शिवबा जन्मला. शिवबाचा जन्म झाला. गेले कित्येक वर्ष अंधारात असणाऱ्या महाराष्ट्राच्या माथ्यावर जणू प्रकाशाचे किरण पसरू लागले. जिजामातेच्या संस्काराखाली शिवराय हळूहळू वाढू लागले. जिजाऊंनी शिवबांना लहानपणापासून सत्य आणि न्यायासाठी लढायचे शिकवले. जर कुणी चुकत असेल तर त्याला सत्याची वाट दाखवा आणि जर कुणी नडत असेल तर त्याला मराठ्यांची जात दाखवा, अशी शिक भोळ्या बाबळ्या जनतेला गुलामगिरीतून मुक्त करण्याचा दृष्टिकोन जिजाऊंनी शिवबांपुढे ठेवला. व्यक्ती नष्ट होतात पण विचार कधीही नष्ट होत नाही आणि या विचारांना घडवण्याचे काम राजमाता जिजाऊंनी केले. मातेकडून मिळालेले संस्कार, स्वराज्य स्थापनेची प्रेरणा घेऊन शिवाजी महाराजांनी आपल्या बांधवांना गुलामगिरीतून मुक्त करण्याचा उद्देश डोळ्यासमोर ठेवला आणि त्याचप्रमाणे पुढील वाटचाल सुरू केली. त्यांनी सह्याद्रीची कडी कपारे भटकंती करून सिंहगडी जमा केली. छत्रपती शिवाजी महाराजांनी तानाजी, येसाजी, नेताजी, बाजी, सूर्याजी यांसारखे जीवाला जीव देणारे मावळे जमवले. शिवरायांनी आपले संघटन, विचार, कौशल्य, राज्यधर्म, पारसी दाक्षिण्य आदी गुणांनी गेले अनेक शतके पारतंत्र्यात बुडली आणि या महाराष्ट्राच्या भूमीला स्वातंत्र्य मिळवून दिले. म्हणूनच म्हणावेसे वाटते की थोर तुमचे कर्म जिजाऊ, उपकार कधी न फिटणार, चंद्र सूर्य असेपर्यंत नाव तुमचे न मिटणार, नाव तुमचे न मिटणार. अशा या वीर मातेने घडवलेला कसा असेल तो पुत्र, कसा असेल तो राजा, कसे असतील ते राज्य आणि कसे असतील ते शिवछत्रपती. शिवछत्रपती म्हणजे मावळ्यांचा मेळ, शिवछत्रपती म्हणजे मनगटातले बळ, शिवछत्रपती म्हणजे मनामनातले धैर्य, शिवछत्रपती म्हणजे सह्याद्रीचे शौर्य, शिवछत्रपती म्हणजे तलवारीची धार, शिवछत्रपती म्हणजे जिजाऊंचे पुत्र, शिवछत्रपती म्हणजे व्यक्ती नसून एक विचार आहे. घेऊन मुठभर मावळे आणि निधडी छाती, सोडून सारे ऐश्वर्य लढलास तू या मातीसाठी. विसरणार नाही कधी महाराष्ट्र तुझ्या कार्याची महती. तूच आमचे मंदिर आणि तूच आमची मूर्ती, तूच आमचे मंदिर आणि तूच आमची मूर्ती. रायरेश्वराच्या साक्षीने स्वराज्य स्थापनेची प्रतिज्ञा घेतली. हर हर महादेव अशी गर्जना आसमंती घुमली. वयाच्या सोळाव्या वर्षापासून स्वराज्य स्थापनेच्या प्रवासात सुरुवात झाली. एक होते शिवाजी, भीती नव्हती जगाची, चिंता नव्हती परिणामांची, कारण साथ होती त्यांना मावळ्यांची आणि शिकवण होती जिजाऊंची. देशात लाट आणली भगव्या झेंड्याची आणि मुहूर्तमेढ रोवली स्वराज्याची. म्हणूनच म्हणतात जय जिजाऊ, जय जिजाऊ.
हातात धरली तलवार तलवार छातीत भरले पोलाद. हातात धरली तलवार, छातीत भरले पोलाद. धन्य धन्य हा महाराष्ट्र, धन्य आपले महाराज. धन्य धन्य हा महाराष्ट्र, धन्य आपले महाराज. इतिहास विसरणारी माणसे इतिहास घडवू शकत नाही. इतिहास विसरणारी माणसे इतिहास घडवू शकत नाही आणि इतिहास घडवणारी माणसे इतिहास कधीच विसरू शकत नाही. हा एक इतिहास आहे, मराठ्यांचा इतिहास. सुवर्ण अक्षरांनी लिहून ठेवावा इतका तेजस्वी आणि ओजस्वी इतिहास आहे. तोंडात नको हृदयात शिवभक्ती नित्य असू दे. तोंडात नको हृदयात शिवभक्ती नित्य असू दे. शिवशाहीची सारी तत्वे वागण्यातून तुझ्या दिसू दे, वागण्यातून तुझ्या दिसू दे. मित्रांनो, आजच्या या युगात खरी गरज आहे ते शिवरायांची विचार आणि गुण अंगी बांधण्याची, शिवरायांचा इतिहास जपण्याची, गड किल्ल्यांचे रक्षण करण्याची, शिवरायांचा शिवरायांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून त्याप्रमाणे का, कार्य करण्याची, परस्त्रीला माती समान मानून तिचे रक्षण करण्याची, जात भेद न मानता सर्वांनी एकत्र येऊन कार्य करण्याची. आणि हीच असेल माझ्या राजाची जयंती, छत्रपतींची शिवजयंती. हवा वेगाने नव्हती, हवेपेक्षा त्यांचा वेग होता. हवा वेगाने नव्हती, हवेपेक्षा त्यांचा वेग होता. अन्यायाविरुद्ध लढण्याचा त्यांचा इरादा नेक होता. असा जिजाऊचा शिवबा लाखात नव्हे तर जगात एक होता. लाखात नव्हे तर जगात एक होता. जाता जाता एवढेच बोलते की जाता जाता एवढेच बोलते की लाख गेले तरी चालतील, लाख गेले तरी चालतील, पण लाखांचा पोशिंदा जगला पाहिजे, पण लाखांचा पोशिंदा जगला पाहिजे. अशा या छत्रपती शिवाजी महाराजांचा जय जयकार तर झालाच पाहिजे ना. बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय. स्वराज्य रक्षक संभाजी महाराज की जय. जिजाऊ जय. स्वराज्य जननी राजमाता जिजाऊ की जय. जय जिजाऊ, जय शिवराय. जय जिजाऊ, जय शिवराय. धन्यवाद.